चला तर मग आपण आज बघणार आहोत दोन्ही आंब्याच्या मध्ये जे दहा फूट जागा राहते त्याचा उपयोग कसा केलेला आहे मी. तर हे बघा, मी इथे कांद्याची रोपं लावलेली आहेत दोन्ही आंब्याच्या मध्ये. आणि त्या जागेचा पूर्णपणे उपयोग होतो आहे आणि पाणी पण आपोआप त्याला मिळतं आहे. वेगळं काही त्याला नियोजन करायची गरज नाही. आंब्याला जे आपण ड्रीप सोडलेलं आहे त्याच ड्रीपखाली याचं पण पाण्याचं नियोजन होतं आहे. तर हे बघा, इथून तिथून सगळ्या लाईनीमध्ये मी कांदे, काही लाईनीमध्ये मिरच्या आणि मध्ये सरी पाडून लसण लावलेलं आहे. तर हे बघा, इथं मिरची लावलेली आहे ह्या ड्रीपच्या खाली दोन्ही आंब्याच्या मधोमध अगदी. बघा, आणि इकडे कांद्याचे रोप तयार करण्यासाठी कांदे पण लावलेले आहे. हा पांढरा कांदा आहे. पांढरा कांदा हा आयुर्वेदिक असतो, त्यामुळे मी याचं बी तयार करायला घेतले बरं का. आणि इकडे पुढे लावलेलं आहे, हे बघा, मेथी उगवायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, दोन तीन ठिकाणी मी मेथी लावली आहे आणि असं पुढं धने पण टाकलेले आहेत, पण धने काही अजून उगवलेले नाही आहेत. हे बघा, तिकडं पालक टाकलेला आहे आणि असा लसण लावलेला आहे. हे बघा, आता छान उगवलं आहे लसण. बघा, असं आहे माझं नियोजन. तर दोन्ही आंब्याच्या मधल्या जागेचा सुद्धा मी पुरेपूर उपयोग करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, अशी छान उगवलीत. तर तुम्हाला माझं हे जुगाड कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.